बाई, काल शिंदेबाईंनी ब्लाऊज शिवाय टाकलेलं ना, आणि त्यांना फोनच करायचा राहिला. पहिला करते बाई, नाही तर माझ्यावरच काय तर नाव घालेन. हॅलो, हां शिंदेबाई, तुम्ही काल ब्लाऊज शिवाय टाकून गेला का नाही, त्याच्यावरच्या चार टिकल्या पहिल्याच तुटल्या. हां, नाही तर नंतर म्हणशीला तुमच्याकडे शिवाय टाकल्यावर तुटल्यात म्हणून.
असं कसं म्हणेन बाय?
हां हां, तुमचा काय भरोसा हो, तुम्ही म्हणशीलाच. हां, मग ते नाही, अस्तर लावून शिवू का बिन अस्तराचं शिवू?
बिन अस्तरचं.
हां, मग बिन अस्तर तर चालते का तुमच्या नवऱ्याला?
होय माय, चालतंय की.
मला काय तुमच्या घरात चालत असलं तर. हां, विचारायचं म्हणजे काय, बिन अस्तरचं शिवायला जरा मेहनत लागते आणि अस्तरचं शिवायला काही वाटत नाही एवढं. मग मी अस्तर बिन अस्तरचं शिवायला चाळीस रुपये एक्स्ट्रा घेणार. हां, का म्हणजे तिकडं मार्केटात शिवायला गेल्यावर सातशे रुपये दे काय एका एका ब्लाऊजला सातशे रुपये देत आहे आणि मला चारशे रुपयाला द्यायला होईना होय तुम्हाला. शिवायचं असं परवडत असेल शिवा, नाही तर घेऊन जावा, मला नको. हां हां, उचलून घेऊन जावा, मी हात लावणार नाही. कापायचं तर लांब, मी त्याच्यावरून हेच टाकणार नाही तर काय म्हणतात त्याला, ते कटिंगच करणार नाही मी. हां हां, या मग.
टेलर बाई आहेत का घरात?
हां, हाय हाय, या या. काय म्हणता? ब्लाऊज शिवायचं आहे. कापड दाखवा पहिला, कापड दाखवा. आजकाल काय माहिती आहे ना, आणत्यात कोण पण वीस तीस रुपयाची कापडं आणि मला असं शिवा तसं शिवा, प्रियंका चोपडासारखे शिवा, करीना कपूरसारखे शिवा, आणि कापड तर आणतात चिंध्यासारखं दिसतं. दाखवा कापड पहिला, दाखवा इकडं. हे कापड हे, अहो एका धुण्यात चिंध्या होतील. तर कसलं शिवायचं आहे? फुग्याचं. ह्या कापडात फुग्याचं. अहो ह्या कापडात फुग्याचं काय, साधं ब्लाऊज तरी होते का नाही ते बी माहीत नाही, फुग्याचं काय सांगायला लागलायसा. त्याला लागते कापड दोनशे रुपये अडीचशे रुपयाचं. मी हलक्यातलं कापड घेत नाही बघा, मी पहिलाच सांगते. माझ्याकडे जे पण शिवायला येतात ना, भारी भारीतले सगळ्याचे एक नंबर कापड असतात. आत्ता मी इथं तुम्हाला आज एक आठ दहा दिवस फक्त दिसेन, त्याच्यानंतर मी जाणार आहे.
का हो ताई, घर बदली करायला लागला का?
घर नाही बदली करून जाणार आहे मी, मुंबईला जाणार आहे कपडे शिवायला. ते मनीष मल्होत्रा माहिती आहे काय, हिरो हिरोईन लोकांचे कपडे शिवतात, त्यांनी मला बोलवलं आहे खास करून. हां, चार हिरोईनीचे ब्लाऊज शिवून द्यायचे आहेत. नाहीतर काय, तुमच्यासारखे शिवाय तुमच्यासारख्यांचं तुमच्यासारख्यांचं शिवायला मी उगं आपलं टाईमपास म्हणून शिवते, नाही तर मला काही गरज नाही. आत्ता मला कुठं पण बोलवतात. एवढं मोठं सर्टिफिकेट आणलं आहे मुंबईला जाऊन, एवढं मोठं सर्टिफिकेट. हां, चांगलं कापड आणा, वेळ नाही मला, चांगलं कापड.
येऊ का हो टेलरीन बाई?
हां या. काय अर्जंटमध्ये? किती दिवसात? हं?
नाही नाही, दोन दिवसात तर मला काय अजिबात जमत नाही. का म्हणजे? अहो इथं मी नवरीचं ब्लाऊज घेतल्याशिवाय नवरीचं, ते पण चार महिने अगोदर, आणि तुम्ही आत्ता येऊन मला सांगताय दोन दिवसात. लावायला लागते इथं फोन, आणि इथं फोन लावून सगळं पहिल्यांदा ठरवून घ्यायला लागते सगळं. हां मग मी काय मोकळी नाही, एवढं ढीगभर कपडे पडल्यात शिवायला, मला वेळ नाही इथं जेवायला बसायला भेटायना का उठायला बसायला भेटायना. हां हां, सहा महिन्याने, सहा महिन्याने पाहिजे असेल तर सांगा ना, तर जावा. नाही तुम्ही त्या वरच्या सोनीकडे जात होता ना शिवायला, मग आता इथं कशाला आलाय?
माहिती गावाला गेले मा.
गावाला गेली म्हणून इकडं आलाय होय. का बरं गावावरून आल्यावर शिवायला लावायचं की मग मग ती येऊपर्यंत मला वेळ असतोय, आणि आमच्याकडे आल्यावर तुम्हाला दोन दिवसात तीन दिवसात पाहिजे होय. फुक्कड बसलो ना मी, उगाच केला नाही शिवण क्लास. हां शिवण क्लास, आणि त्याच्यावर परत काय म्हणतात ते, काय गं ते, काय म्हणजे ध्यानात येईना बाई, शिवण क्लास आणि फॅशन डिझायनर. हां फॅशन डिझायनरचा क्लास केला आहे, ते बी मुंबईला जाऊन. सहा महिने, चला तुमचं ना माझं तीन महिने पाहिजे शिवायचं आहे, उभं राहा, चला पटकन माप घ्यायला या. फक्त एक माप घेणार मी, बाकीचं कुठलंच नाही घेणार, फक्त एक, ते पण कमरेचं. का म्हणजे माझ्या ह्या अशा नजरेत मी माणसाचं माप पकडते. हां अख्ख्या गल्लीतल्या बाया येतात माझ्याकडं, पण कधी अंगाला हात लावला नाही, नजरेतनंच मी माप काढते. कमरेचं माप घ्यायचं पण काही तर कारण आहे ना, त्यामुळं घेते. उभा राहा सरळ, उभा राहा. काय कंबर आहे का कमरा, सत्ता सत्ता. आणि ब्लाऊज किती आणले, किती मीटर आहे? डबल टिबल मीटर पाहिजे ना, खराब बिराब झालं तर थोडं थोडं टाकून द्यायला लागते. तर मी फॅशन डिझायनर आहे, मी काय चिंदीमध्ये काम करत नाही, चिंध्यांमध्ये मला मोठी मोठी कापडं लागतात. ठीक आहे, तीन महिन्याने एक फोन पण करायचा नाही का, विचारायचं पण नाही झाले का नाही झालं, माझं मी माझं मी फोन करणार. हा अगं बाई, आगलावे बाईचं ब्लाऊज तर शिवूनच झाले, पैसे द्यायचं काय नावच काढे ना बाई. टाकताना तर गडबड करून गेले नसती की आत्ता पाहिजे मग पाहिजे मग येते तग येते करून. पैसे द्यायचं नाव काढलं तर येईनाच, फोनच करते. हॅलो, हां आगलावे बाई, हां तुमचं झंपर शिवून झाले की, येईना का झालायसा मग? मग हाय तेव्हा शंभर वेळा येऊन पडत होता की, आता शिवून झाले तर काय पैसे घेऊन येऊ वाटे ना बाई. हां झाले झाले सगळं झाले, सहाशे रुपये घेऊन या. हां आणि ते ना ते काय लटकन का फटकन लावायचं का नाही तुम्हाला? लटकन झुंबर झुंबर लटकन झुंबर नाड्या, हां मग ते एक्स्ट्रा दीडशे रुपये लागतील.
दीडशे म्हणजे का काय फुकट आले का? माझ्या बापाने ठेवून गेले झुंबरं आणि लटकन माझ्यापाशी. त्याला आणायला लागते विकत, मग लावायला लागते, शोधायला लागते मार्केटभर. हां हां, गोल्डन कलरचं लावते, गोल्डन कलरचं. तुम्ही या तेवढं पैसे घेऊन. हां, गोल्डन कलरचं लावा, ह्याचं लावा, त्याचं लावा, पैसे घ्यायचं ना आणायचं नाव नाही.